अतिवृष्टी असो वा कुठलीही आपत्ती, तुम्हाला प्रेरणादायी असणारे हे चार शब्द ऐकावे वाटतात पुन्हा पुन्हा. कुसुमाग्रज यांच्या लेखनातून आलेले हे शब्द.
ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाय पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडलाय संसार तरी मोडला नाही का ना, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा.
तर मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली हे आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशा नवनवीन कविता आणि गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.